आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने दणदणीत यश मिळवत सतरा पैकी तब्बल अकरा नगरसेवक निवडून आणले असून हा विजय भाजपच्या संघटित कामकाजाचा आणि जनतेच्या विश्वासाचा स्पष्ट पुरावा आहे. ही निवडणूक महाराष्ट्राचे आदरणीय पालकमंत्री नामदार जयकुमार रावल तसेच गटनेते अनिलजी वानखेडे यांच्या प्रभावी नेतृत्वाखाली यशस्वीपणे पार पडली आहे. विजयानंतर भाजपने आज शिस्तबद्ध गट तयार करून संघटनात्मक पातळीवर पुढील जबाबदाऱ्या वाटप केल्या. या बैठकीत पक्षाच्या प्रमुख स्थानांवर नेमणुका जाहीर करण्यात आल्या आहेत. मुख्य समन्वयक उदयजी देसले, संघटनेतील समन्वय आणि एकत्रित कार्यासाठी नेमणूक. प्रतोद माननीय मनोहरजी पाटील, पक्ष नगरसेवक एकत्र ठेवण्याची आणि दिशा देण्याची जबाबदारी. गटनेते वंदनाताई गिरासे, गटाचे नेतृत्व आणि धोरणात्मक निर्णय घेणारी भूमिका. धोरण प्रमुख दीपकजी देसले, नगरपंचायतीच्या विविध योजना आणि धोरणांवर लक्ष केंद्रित. नगरपंचायत प्रवक्ता सुयोग भदाने, भाजपचा अधिकृत आवाज म्हणून माध्यमांशी संवाद. या निवडी पक्षाच्या एकमताने आणि एकसंघ नेतृत्वाखाली पार पडल्या. भाजपचे हे नेतृत्व आगामी काळात शिंदखेडा शहराच्या विकासाला नवी गती देईल असा विश्वास नागरिकांमध्ये निर्माण झाला आहे. या नियुक्त्यांमुळे पक्ष संघटन आणखी बळकट होणार असून जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी भाजप कटिबद्ध असल्याचंही यावेळी सांगण्यात आले. मुख्य संपादक भूपेंद्र सिंह राजपूत, Shindkheda Majha टीव्ही न्यूज.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.